मी स्वाती, पस्तीस वर्षाची तरुणी आहे. माझ्या लग्नाला दहा वर्ष झाली. मी एक स्वतःचं हॉटेल चालवते. माझा नवरा हा चांगल्या ठिकाणी नोकरी करत होता. माझ्या लग्नानंतर आम्हाला एक मुलगा झाला. दुसऱ्या मुलासाठी विचार केला नाही, कारण आम्हाला त्या एकाच मुलाचा खर्च झेपेल का नाही याची चिंता वाटत होती. म्हणूनच माझ्या नवऱ्याचा जरी पगार चांगला असला तरीही आम्ही शहरात राहत असल्यामुळे आम्हाला सर्व गोष्टी विकत घ्याव्या लागायच्या आणि त्यामुळे तो पगार पुरतच नसायचा. म्हणूनच हळूहळू मुलगा जसा मोठा झाला तसा सात आठ वर्षाचा झाला, त्यानंतर मीही निर्णय घेतला, आपणही नवऱ्याला थोडासा हातभार लावावा आणि म्हणूनच मी माझ्या नवऱ्यासोबत काम करण्याचा निर्णय घेतला. आमच्या शेजारीच एक कॉलेज होतं आणि त्या कॉलेजच्या शेजारीच मी एक भाड्याने हॉटेल चालवायला घेतलं होतं. त्या हॉटेलमध्ये सर्वच गोष्टी मी विकायला ठेवल्या होत्या. त्यामुळे कॉलेजच्या मुलामुलींची खूपच गर्दी व्हायची आणि मुले भरपूर येत असतात. त्यातून मला भरपूर नफाही होऊ लागला होता. तिथे रोज एक मुलगा यायचा आणि तो खूपच मस्करी करायचा आणि माझ्याशी बोलत या हॉटेलवरती बसायचा. हॉटेलवरती यायचा, भरपूर खायचा आणि पैसेही देऊन जायचा. तो एक श्रीमंत घरातील मुलगा होता. तो कॉलेजमध्ये कमी आणि माझ्या हॉटेलवरती जास्त बसलेला असायचा. हळूहळू माझ्यात आणि त्याच्यात ओळख निर्माण होऊ लागली होती आणि तोही माझ्यामध्ये जास्तीत जास्त आवड दाखवत होता. एका बाजूने सांगायला गेलं तर मी त्याला आवडू लागले होते. आता तो हॉटेलवरती बसायचा, माझ्याकडे पाहायचा, हसायचा आणि माझ्याशी बोलण्याचा देखील प्रयत्न करायचा. एके दिवशी त्यांनी मला पैसे देताना माझा हातच धरला. तसा तो मला म्हणाला, सॉरी, चुकून धरला. त्यानंतर मी हळूहळू समजून गेले की मी त्याला आवडू लागले होते. परंतु मी जास्त विचार करत नव्हते. पण मला नवरा होता आणि माझा एक मुलगासुद्धा होता. दुसऱ्या दिवशी त्यांनी मला चक्क विचारलं, म्हणाला, मला तुम्ही फार आवडतात आणि तुमचे जर हरकत नसेल तर तुम्ही एक दिवस माझ्यासोबत फिरायला याल का? मी म्हणाले, अरे तू काय वेड्यासारखं बोलतोयस? तुला काही कळतं का? तसं बोलता क्षणी त्याने लगेच दहा हजार रुपये बंडल काढला आणि माझ्यासमोर ठेवला आणि म्हणाला, आता याल का? मी तुमच्या हॉटेलचा दिवसाचा खर्च मी तुम्हाला दिला आहे. फक्त एक दिवस माझ्यासोबत चला, मला भरपूर काही गोष्टी तुमच्याशी बोलायच्या आहेत. असं म्हणून त्याने मला फिरायला येण्यासाठी तयार केलं. मीही म्हणाले, ठीक आहे, तुला काय बोलायचं आहे ते बोल, मी फक्त एकच दिवस तुझ्यासोबत येईल. असं म्हणून मी त्याला विचारलं, कुठे जायचं आहे? तेवढ्यात तो मला म्हणाला, मी तुम्हाला जास्त लांब नाही नेणार.
परंतु हा तुम्हाला लवकर घरी आणून सोडेल. तसं मी म्हणाले, घरी नको, मला इथेच आणून सोड. मी म्हणाले, ठीक आहे. असं म्हणून दुसऱ्या दिवशी त्याने मला हॉटेलमधून गाडीत बसवलं आणि घेऊन गेला. त्या दिवशी तो चारचाकी गाडी घेऊन आला होता. त्याने गाडी थेट डोंगराच्या दिशेने नेली. एका डोंगराच्या पायथ्याला गाडी थांबवली आणि मला म्हणाला, स्वाती, मला तुम्ही खूप आवडतात. तुम्ही जेव्हा साडी घालता त्यावेळेला मला काहीच कळत नाही. एकटक तुमच्याकडे पाहावंसं वाटतं. तेवढ्यात मी म्हणाले, अरे पण तू माझ्यापेक्षा खूप बारीक आहेस आणि मला ह्या गोष्टी आवडत नाहीत. तुला काय बोलायचं होतं ते बोल. तेवढ्यात तो म्हणाला, मी बारीक आहे असं तुम्हाला वाटतंय का? ठीक आहे. असं म्हणून त्याने एक चक्क माझ्या अंगावरची साडी काढण्याचा प्रयत्न केला. मी त्याला म्हणाले, अरे राहुल, हे चुकीचं करतोयस, हे काय करतोयस, तू वेडा आहेस की काय? तर राहुल ऐकतच नव्हता. त्याने चक्क माझ्या गळ्यात हात घातला आणि माझ्या ओठांना चावा घेऊ लागला. मी अडवण्याचा खूप प्रयत्न केला तरीही त्याने माझ्यावर जोराने चावायला सुरुवात केलं. मला कसे तरी होऊ लागलं होतं. त्यावेळेस काय करावे समजतच नव्हतं. मी त्याला घट्ट मिठी मारली आणि तेवढ्यात तो म्हणाला, चला मी तुम्हाला दाखवतो की मी किती बारीक आहे. असं म्हणून त्याने मला गाडीच्या सीटवरती वाकायला सांगितलं आणि वाकल्यानंतर त्याने मागून माझी साडी वर केली आणि त्याची पॅन्ट काढून नंतर त्याने जोरजोराने माझ्यासोबत त्या सर्व गोष्टी करायला चालू केल्या. खूप असं जोरजोरात मला मारू लागला होता आणि मी त्याला त्याच पद्धतीने रिस्पॉन्स देत होते. कारण मला वाटलं नव्हतं की राहुल हा दिसायला बारीक जरी असला तरी तो अशा पद्धतीने माझ्यासोबत शारीरिक सुख घेईल. आणि राहुलने त्या पद्धतीने मागून माझं पूर्ण अंग पाडून ठेवलं होतं. पूर्ण सुख घेतलं होतं. पूर्ण झाल्यासारखं असं वाटू लागलं होतं. मारू लागला होता. कसला तरी आवाज पण येऊ लागला होता. मी त्याला म्हणाले, अरे हळू तरी कर, बरेच दिवस झाले मी असं काही केलं नाही, त्यामुळे खूप बाहेर काढू नकोस, आतमध्येच ठेव. आता मला कसं तरी व्हायला लागलं आहे. त्याने जोरजोराने मारायला सुरुवात केली होती. आता मला सुद्धा सुख मिळत होतं. मी त्याला जोरात मार असं म्हणत होते. आता त्याने खूपच जोरात मारायला सुरुवात केली.
आता आवाजसुद्धा जोरात येऊ लागला होता. कंबर खूप जोरात धरली होती आणि एका हाताने साडी धरून दुसऱ्या हाताने माझी कंबर धरली होती आणि खूपच जोराने करत होता. काही वेळाने तो खूपच शांत झाला होता. मला त्याने जोरात धक्का दिला. मीही तसेच गाडीच्या सीटवरती पालथी पडले. त्यानंतर मला उठायला देखील येत नव्हतं आणि नंतर तो मला म्हणाला, समजले का किती बारीक आहे मी? त्याला म्हणाले, हो मला कळाले, तू खूपच मोठा झाला आहेस. अरे पण तुला जर माझ्यासोबत हे करायचं होतं, मी जे केलं ते खूपच चुकीचं केलं आहे. अरे माझे लग्न झालं आहे, मला मुलगा देखील होता. तो माझ्यासोबत खूपच चुकीचं वागलास. याच्यापुढे तू कधी मला भेटू नकोस. मी असं म्हटल्यानंतर राहुल मला म्हणाला, अहो आता तर आपण दररोज भेटलं पाहिजे. असं म्हटल्यानंतर मी ही गोष्ट माझ्या नवऱ्याला सांगितली. तसं माझ्या नवऱ्याने मला खूप मारलं आणि म्हणाला, तुला या गोष्टी करताना माझी आठवण कशी आली नाही? तुला लाज कशी वाटली नाही? आपल्या मुलाची तरी काळजी करायची ना? मी म्हणाले, तो माझ्यासोबत अशा काही गोष्टी करेल असं मला वाटलंच नाही. माझा नवरा म्हणाला, पण तुला त्याच्यासोबत जायचीच गरज काय होती? मी म्हणाले, माझ्याकडून खूप चुकी झाली. मस्करीमध्ये त्याच्यासोबत निघून गेले. मला त्याच्याकडून ही अपेक्षा नव्हतीच. मी फार चुकी केली मोठी. इथून पुढे माझ्याकडून अशा काही गोष्टी होणार नाहीत. मला माफ करा. म्हणून मी माझ्या नवऱ्याची एक माफी मागितली आणि पायसुद्धा पकडले आणि थेट माझ्या नवऱ्याला घेऊन मी ही गोष्ट राहुलच्या घरी जाऊन सांगितली. त्याच्या घरातल्यांनी त्याला खूप मारलं, बजावून सांगितलं. तसेच त्याला कॉलेजला जाण्यासाठी सुद्धा बंद केलं. आता राहुल हा माझ्या हॉटेलवरती इथून पुढे कधी दिसणार नाही हे मला माहिती होतं आणि इथून पुढे अशा काही गोष्टी माझ्या वाटेला येतील असं वाटलं नाही आणि मीही असं काही केलं नाही, कारण की माझ्या नवऱ्याला मी वचन दिलं होतं आणि मी माझ्या नवऱ्यावरती तेवढंच प्रेम करत होते. परंतु माझ्याकडून नकळत झालेली ही चुकी खूप मोठी होती. ती चूक नंतर कधीच होणार नाही आणि जे माझ्यासोबत घडलं ते इतरांसोबत घडत असेल तर त्यांनी यावरती विचार करावा, योग्य तो निर्णय घ्यावा. सर्वच बायका माझ्यासारख्या नसतात हे मला माहिती आहे, पण माझ्याकडूनही झालेली चुकी नकळत झाली होती. त्यामुळे माझ्यासोबत जे घडलं ते मी तुम्हाला सांगितलं. बाकी तुम्ही समजूतदार आहात. धन्यवाद.